नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक तीस एप्रिल आहे Akshay tritiya. Akshay tritiya हा सण वैशाख शुद्ध तृतीयेला साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये असलेल्या साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक म्हणजे Akshay tritiya. अक्षय तृतीयेला पृथ्वी, आकाश, आग, तेज, वायू या पंचमहाभूतांविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी व्रत करण्याचीही पद्धत आहे. या दिवसाला आखातीज म्हणूनही ओळखले जाते. भगवान व्यास यांनी महाभारत या ग्रंथाची रचना करण्यास याच दिवशी प्रारंभ केला आणि लेखनिक म्हणून गणपतीने काम केले असे म्हटले जाते. अक्षय तृतीया दिवशीच गंगा पृथ्वीवर अवतरली. या दिवसापासून त्रेतायुगाची आणि सत्ययुगाची सुरुवातसुद्धा मोजली जाते. भगवान विष्णूच्या दहा अवतारापैकी भगवान परशुराम यांचा जन्म देखील अक्षय तृतीयाला झाला आहे. म्हणून अक्षय तृतीया दिवशी परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. उत्तराखंडमधील चारधाम यात्रा अक्षय तृतीया दिवसापासून सुरू होते. साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असा हा दिवस मानला जातो. तृतीया तिथी ही प्रत्येक महिन्यात येत असते, पण वैशाख शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला विशेष महत्त्व आहे. दोन हजार पंचवीसमधील अक्षय तृतीयेला तर विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी बुधवार आहे आणि रोहिणी नक्षत्र देखील आहे. ज्या अक्षय तृतीयेला बुधवार आणि रोहिणी नक्षत्र एकत्र येते ती Akshay tritiya सर्वात महत्त्वाची व महापुण्यकारक मानली जाते. या दिवशी जे आपण खरेदी करतो, दान करतो, पूजा अर्चन, हवन करतो ते कधी संपत नाही. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. भगवान श्रीकृष्णाने मदन रत्न या ग्रंथात म्हटले आहे की आपण या दिवशी देव आणि पितरांप्रती जे काही कर्म करतो ते कधीही नष्ट होत नाही. अक्षय तृतीयेनिमित्त जप, होम, पितृतर्पण, दान, पूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यदायक होते. म्हणून या दिवसाला Akshay tritiya हे नाव पडले. अक्षय तृतीया दिवशी मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही पूजा अर्चाही केल्या जातात. त्याचबरोबर काही नवीन कार्याची सुरुवातही केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर अक्षय तृतीया दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबत कलशही भरला जातो. हा कलश कसा भरावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. Akshay tritiya हा दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी घरातील सर्वांनी लवकर उठायचे आहे. आपले घर, घराचा परिसर स्वच्छ करायचे आहे. अंगणामध्ये सुंदर अशी रांगोळी काढायची आहे आणि उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. आपण इतर वेळेला कुंकवाने स्वस्तिक काढतो, तर अक्षय तृतीये दिवशी आपण हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करते. त्यानंतर आपण आपल्या घरातील देवपूजा करून घ्यायची आहे आणि देवघराजवळच आपण अक्षय कलश भरायचा आहे. अक्षय तृतीयेला हा अक्षय कलश खूप महत्त्वाचा आहे. हा अक्षय कलश देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. देवी लक्ष्मीचे कायम वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते, म्हणून हा अक्षय कलश आपण अक्षय तृतीये दिवशी जरूर भरावा. आपल्या देवघराजवळच आपण हा अक्षय कलश भरावा. ज्या ठिकाणी आपण हा अक्षय कलश भरणार आहोत ती जागा स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी रांगोळीने स्वस्तिक काढायचे आहे आणि त्यानंतर आपण चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर लाल कपडा अंथरायचे आहे.
प्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा तुपाचा आणि एक दिवा तेलाचा लावायचा आहे आणि दिव्याचे पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जे लाल कापड अंथरले आहे त्यावर आपण तांदळाने अष्टदल कमल किंवा स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. अक्षय कलश भरण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. जर तांब्याचा नसेल तर आपण पितळेचा, स्टीलचा किंवा मातीचा कलश घेतला तरी चालेल आणि त्या तो आपण अक्षय कलश म्हणून भरायचा आहे. तर अक्षय कलश भरण्यासाठी आपल्याला प्रथम त्या तांब्यावर जो आपण कलश घेतला आहे त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर आपण तो कलश ज्या ठिकाणी आपण अष्टदल कमल किंवा स्वस्तिक काढले आहे त्या ठिकाणी ठेवायचा आहे. प्रथम आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. ते तांदूळ चांगले स्वच्छ असावे, किडलेले किंवा आळी झालेले तांदूळ असू नये. तर आपण स्वच्छच तांदूळ घ्यायचे आहे. थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत, कारण कोणत्याही शुभकार्यासाठी आपण तांदूळ हे पिवळे करूनच वापरत असतो. त्यामुळे आपण या तांदळाला हळदीने पिवळा रंग द्यायचा आहे. त्यानंतर आपण अक्षय कलश भरायचा आहे. या अक्षय कलशामध्ये आपण लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या वस्तू घालायच्या आहेत. कलशामध्ये प्रथम आपण तांदूळ भरून घ्यावे. त्यानंतर आपण त्यात नाणी घालायची आहे. तुम्ही एक रुपयाची, पाच रुपयाची किंवा दहा रुपयाची नाणी तुम्ही यामध्ये घालायची आहे. तुम्ही अकरा घालू शकता किंवा एकवीस घालू शकता. कलशामध्ये नाणी घालून झाल्यानंतर त्यामध्ये अकरा लवंगा, अकरा हिरवी वेलची, अकरा गोमती चक्र आणि अकरा पिवळ्या कवड्या घालायच्या आहेत. पिवळ्या कवड्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे आपण पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र असतील तर आपण जरूर त्या कलशामध्ये घालायचे आहेत. आणि जर आपल्याकडे नसतील तर आपण अक्षय तृतीयाच्या अगोदर गोमती चक्र व पिवळ्या कवड्या जरूर आणाव्यात आणि त्या दिवशी अक्षय कलशामध्ये त्या घालाव्यात. कमळगट्ट्याची बी जर तुमच्याकडे असेल तर कमळगट्ट्याचे बी आपण त्यामध्ये घालायचे आहेत. त्याचबरोबर एक सुपारी, हळकुंड हेही अक्षय कलशामध्ये घालायचे आहेत. आपल्या घरामध्ये एखादी चांदीची किंवा सोन्याची वस्तू असेल तर ती देखील त्या अक्षय कलशावर ठेवायची आहे किंवा एखादा चांदीचा सिक्का असेल म्हणजे चांदीचे नाणे असेल तर तेही आपण या अक्षय कलशावर ठेवायचे आहे. त्यावर लक्ष्मी मातेचे चिन्ह कोरलेले असते, असे कॉईन जर तुमच्याकडे असेल तर तेही तुम्ही अक्षय कलशावर ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने हा अक्षय कलश भरायचा आहे. आंब्याची पाने आपण त्या अक्षय कलशावर लावायची आहेत. धूप, दीप, अगरबत्ती लावून अक्षय कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर ही संपूर्ण पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्रीसूक्त म्हणायचे आहे. अक्षय तृतीये दिवशी आपण लक्ष्मी मातेसोबत भगवान विष्णूंचीही पूजा करतो, त्यामुळे आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचे आहे. श्रीसूक्त आणि विष्णू सहस्रनाम म्हटल्यानंतरच हा अक्षय कलश सिद्ध होतो. अक्षय तृतीये दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचा आणि आमरस यांचा नैवेद्य केला जातो. तर हा नैवेद्य आपण या पूजेला दाखवायचा आहे, आपल्या देवघरामध्ये दाखवायचा आहे. Akshay tritiya हा सण पितरांचा सण आहे. या दिवशी बारा वाजल्यानंतर आपण पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच एका पत्रावळी घेऊन त्यामध्ये हा नैवेद्य ठेवायचा आहे. घरातील पुरुषांनीच हा नैवेद्य आपण आपल्या घराबाहेर किंवा घराच्या छतावरती ठेवायचा आहे. जो काही आपण नैवेद्य घरी बनवला आहे तो सर्व नैवेद्य त्यामध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर दही भात आणि काळे तीळ आवर्जून त्या नैवेद्यामध्ये असावेत. असं नैवेद्य आपण पितरांसाठी घरावर किंवा घराच्या बाहेर ठेवायचा आहे.
हा अक्षय कलश तुम्हाला शुभ मुहूर्तावर म्हणजे तृतीया तिथी आहे तोपर्यंत जर भरणे शक्य झाले नाही तर आपण दिवसभर कधीही भरू शकता, कारण Akshay tritiya हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. त्यामुळे आपण दिवसभर कधीही अक्षय कलश भरू शकता किंवा इतर काही सेवा पूजा अर्चा करू शकता. या अक्षय कलशाची उत्तरपूजा आपल्या दुसऱ्या दिवशी करायची असते, म्हणजे अक्षय तृतीये दिवशी हा कलश आपण दिवसभर आणि रात्रभर तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी दूध साखरेचा नैवेद्य दाखवून पूजा करून आपण हा अक्षय कलश थोडासा उत्तरेकडे सरकवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कलशामध्ये जे साहित्य घातले आहे ते सर्व काढून घ्यायचे आहे आणि ज्या त्या ठिकाणी ठेवायचे आहे. गोमती चक्र, पिवळ्या कवड्या, त्याचबरोबर जी आपण नाणी आपण त्यामध्ये घातली आहे ती आपण आपल्या तिजोरीत ठेवू शकता. बाकीचे साहित्य ज्या त्या ठिकाणी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने या कलशाची उत्तरपूजा करायची आहे. जे तांदूळ आपण या कलशामध्ये घातले आहे ते तुम्ही थोडेसे पक्ष्यांना घालू शकता. शिल्लक राहिलेले तांदूळ तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ते वापरू शकता. त्यामध्ये हळद घातलेली असते तर आपण ते जेवणामध्ये वापरले तरी देखील चालेल. हा अक्षय कलश भरल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे घरामध्ये कायम वास्तव्य राहते. घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे हा अक्षय कलश आपण अक्षय तृतीयेला जरूर भरावा. अक्षय तृतीयेला जो अक्षय कलश भरला जातो हा अक्षय कलश संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्ही अकरा पौर्णिमा किंवा अकरा शुक्रवार जरी हा अक्षय कलश अशा पद्धतीने भरला तरी चालेल. तर याच पद्धतीने आपण अक्षय कलश भरायचा आहे आणि आपण दुसऱ्या दिवशी त्याची उत्तरपूजा करायची आहे. यासाठी कोणतेही वेगळे नियम नाहीत. अक्षय कलश भरल्यानंतर आपण अकरा वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणावे. विष्णू सहस्रनाम म्हणायचे नसेल तर आपण व्यंकटेश स्तोत्र अकरा वेळा म्हटले तर देखील चालेल. आपण संकल्पयुक्त हा अक्षय कलश भरू शकता किंवा अक्षय तृतीये दिवशी आपण जरूर भरावा. यावर्षीची Akshay tritiya ही खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण यावर्षी अक्षय तृतीयेला बुधवार आला आहे आणि त्याचबरोबर रोहिणी नक्षत्रही आले आहे. खूप छान योगायोग जुळून आला आहे. तर आपण अक्षय कलश जरूर भरावा. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.